परराज्यातून अनेक वाहनातून लाखोचा प्रतिबंधित गुटखा मालाची अमरावती शहरात तस्करी केली जात आहे. अशीच गुटखा मालाची खेप अमरावती शहरात येत असल्याची गुप्त माहिती मिळताच 9 डिसेंबर रोजी शहर गुन्हे शाखेच्या पथकाने धडक कारवाई केली. पोलिसांनी बोथरा नर्सरी हॉटेल लँडमार्क ते अकोला टी पॉईंटजवळ नाकाबंदी करून MH 31 DK 2381 क्रमांकाचे चारचाकी वाहन अडविले. त्यातील प्रतिबंधित गुटखा आणि सुगंधी तंबाखूयुक्त गुटखा यासोबतच वाहन असा एकूण 7,60,160 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या कारवाईत पोलिसांनी वाहन चालक राजू शाह कदीर शाह, वय 50 वर्ष, राहणार गधेघाटपुरा, तालुका मोर्शी, जिल्हा अमरावती याला ताब्यात घेतले. अन्न सुरक्षा अधिकारी गजानन गोरे यांना तात्काळ पाचारण करून मालाची तपासणी करून बडनेरा पोलिसांच्या ताब्यात आरोपीला देण्यात आले. ही संपूर्ण कारवाई पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्या आदेशाने पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, पोलीस उपायुक्त रमेश धुमाळ यांच्या मार्गदर्शनात गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वात पथकाने केली आहे. गुटखा तंबाखू तस्करी विरोधात अमरावती पोलिसांनी केलेली ही धडक कारवाई अत्यंत प्रभावी ठरली असून गुटख्याची खेप कोणाची, त्याचा मुख्य तस्कर कोण याचा शोध आता पोलीस करीत आहेत.